कोल्हापूरची अंबाबाई तुला करीती नवस, तुला करीती नवस, तुला करीती नवस. कोल्हापूरची अंबाबाई तुला करीती नवस, हळदी कुंकवाचा भरीन भरीन मळवट, हळदी कुंकवाचा भरीन भरीन मळवट. कोल्हापूरची अंबाबाई तुला घाली बीन निरी, तुला घाली बीन निरी, तुला घाली बीन निरी. कोल्हापूरची अंबाबाई तुला घाली बीन निरी, बाळाच्या लगनात तुझी आसुबे दे फिरी, बाळाच्या लगनात तुझी आसुबे दे फिरी. कोल्हापूरची अंबाबाई तुला घालीन संबूळ, तुला घालीन संबूळ, तुला घालीन संबूळ. कोल्हापूरची अंबाबाई तुला घालीन संबूळ, बाळाच्या लगनात तुझा घालीन गोंधळ, बाळाच्या लगनात तुझा घालीन गोंधळ. कोल्हापूरची अंबाबाई तुला घालीन नथ, तुला घालीन नथ, तुला घालीन नथ. कोल्हापूरची अंबाबाई तुला घालीन नथ, बाळाच्या लगनात तुझा आसुबे दे हात, बाळाच्या लगनात तुझा आसुबे दे हात. मानाची सुवासीन मला मिळन खेड्या पाड्यात, मिळन खेड्या पाड्यात, मला मिळन खेड्या पाड्यात. मानाची सुवासीन मला मिळन खेड्या पाड्यात, माझी ती मळाबाई चिठ्ठी धाडी ती तुझ्या वाड्यात, माझी ती मळाबाई चिठ्ठी धाडी ती तुझ्या वाड्यात.
लग्नाची चिठ्ठी चिठ्ठी रामाच्या रामाईला, लग्नाची चिठ्ठी रामलिंगाच्या रामाईला, रामलिंगाच्या रामाईला, रामलिंगाच्या रामाईला. लग्नाची चिठ्ठी रामलिंगाच्या रामाईला, याव याव लग्नाला, तुम्ही याव लग्नाला. राम याव लग्नाला, तुम्ही याव लग्नाला. लग्नाची चिठ्ठी आधी डोंगरच्या ज्योतिबाला, डोंगराच्या ज्योतिबाला, चिठ्ठी डोंगराच्या ज्योतिबाला. लग्नाची चिठ्ठी आधी डोंगराच्या ज्योतिबाला, देवा माझ्या तू ज्योतिबा याव तुम्ही लग्नाला. देव माझ्या तू ज्योतिबा याव तुम्ही लग्नाला. या हळद एवढा कुकू किसनाबाईला पाठईवा, किसनाबाईला पाठईवा, कुकू किसनाबाईला पाठईवा. या हळद एवढा कुकू किसनाबाईला पाठईवा, नवरा हळदीला उठईवा, नवरा हळदीला उठईवा. यग हळद एवढा कुकू थळा पांढऱ्या वेताळाला, थळा पांढऱ्या वेताळाला, थळ पांढऱ्या वेताळाला. यग हळद एवढं कुकू थळ पांढऱ्या वेताळाला, मग नवऱ्या गोपाळाला, मग नवऱ्या गोपाळाला, मग नवऱ्या गोपाळाला, मग नवऱ्या गोपाळाला. लगबिनाच्या चिठ्ठ्या गणगोताला देती चिठ्ठ्या, गणगोताला देती चिठ्ठ्या, गणगोताला देती चिठ्ठ्या. लगभिनाच्या चिठ्ठ्या गणगोताला देती चिठ्ठ्या, आपल्या बंधूला देते गुळ, आपल्या बंधूला देते गुळ, आपल्या बंधूला देते गुळ, आपल्या बंधूला देते गुळ. हौश माझा बंधू आहे, बुडत्या आहे रास कुळ. हौशा बंधू माझा आहे, आहे बुडत्या आहे राच कुळ.
हौश माझा बंधू बुडत्या आहेराच ग कुळ, हौश माझा बंधू आहे बुडत्या आहेराच कुळ.